हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण दह्याच्या कढीला एक छान असा पर्याय बघणार आहोत, कैरीची कढी. खूपच टेस्टी लागते, आंबटगोड लागते, नक्की घरी ट्राय करा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तूप. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये टाकूया मोहरी, जिरे, बारीक कापून घेतलेला कढीपत्ता, हिरव्या मिरच्या चवीनुसार, त्या आपण थोड्याशा परतून घेऊया. इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये आपण थोडासा लसूण ठेचून घेऊया. लसूण ठेचल्याने कढीला एक छान चव येते. तुम्ही तो कापूनसुद्धा घेऊ शकता, पण या पद्धतीने ठेचून जर घेतला तर कढी खूप छान लागते, टेस्टी लागते. आता हा लसूण आपण फोडणीमध्ये टाकूया. मिरच्या थोड्याशा परतल्यानंतर आपण लसूण टाकणार आहोत. लसूणसुद्धा आपण थोडासा परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. इथे मी एक आंबट कैरी घेतली आहे, तिचे साल काढून आपण तिचे काप करून घेणार आहोत. आपले काप रेडी झाले आहेत. या कापांमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेणार आहोत. आता या पेस्टमध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे बेसन आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट रेडी झाली आहे. आता ही पेस्ट आपण फोडणीमध्ये टाकूया. आता त्यात आपण थोडंसं पाणी ॲड करूया.
ही सुरुवातीला थोडीशी पातळ वाटते, पण जेव्हा कैरी आणि बेसन हे शिजतं तेव्हा ती घट्ट होते, त्यामुळं थोडीशी पातळच ठेवा. आता आपण त्यामध्ये टाकूया चवीनुसार गूळ. कैरी जर खूप आंबट असेल तर थोडंसं थोडासा गूळ हा जास्त टाका किंवा साखर टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि मीठ. उकळी आली की आपली आंबट गोड अशी कढी छान रेडी होईल. भाकरीबरोबर भाताबरोबर खूपच टेस्टी लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये तरीही नक्की करून खा. तुम्ही बघू शकता आपली कढी रेडी झाली आहे. ती छान भाताबरोबर भाकरीबरोबर सर्व करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.